नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त आहात ना? मी पण छान आहे तुमच्यासारखीच. तर आजचा ब्लॉग मी बनवत आहे. ॲक्च्युली मला तुम्ही सर्वजण सांगा, तुम्हाला माझे व्हिडिओ कशा वाटतात, म्हणजे माझे ब्लॉग वगैरे कसे वाटतात, छान वाटतात ना? तर प्लीज मी आता इथून पुढे रोज रोज नवीन नवीन ब्लॉग बनवत जाणार आहे. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ॲक्च्युली माझा आवाज पण बसलेला आहे, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून तुम्ही घ्या, कारण की माझा आवाजाला प्रॉब्लेम होतो पाणी वगैरे चेंज झालं तर. तर सर्वप्रथम म्हणजे मला तुम्हाला हे विचारायचं आहे की मी आज जरा वेगळा लुक केला आहे, टी शर्ट आणि जीन्स घातली आहे. तर मला टी शर्ट कसं दिसते? ओव्हर साईजचं टी शर्ट आहे, मला माहीत नाही कसं दिसते, पण प्लीज चांगलं वाईट दिसत असेल तर वाईट कमेंट्स करू नका, छान कमेंट्स करा. आणि मला एवढं सांगा की माझा हा ब्लॉग तुम्ही कुठनं कुठनं बघत आहात, म्हणजे तुमच्या गावाचे नाव मला कमेंट्समध्ये सांगा. तर मला सांगा तुम्ही, मी ड्रेसमध्ये छान दिसते, जीन्समध्ये छान दिसते की साडीमध्ये छान दिसते? जास्तीत जास्त कमेंट तर साडीमधलाच येणार आहेत, मला माहिती आहे. आणि हो, मी माझ्या साड्यांचा पण ब्लॉग घेऊन येणार आहे लवकरच, येईलच मी लवकर घेऊन, तो ब्लॉग बनवायचा आहे मला माझ्या साड्यांबद्दल. मी माझ्या साड्या जास्त मी साड्यांवरती ब्लॉग बनवत नाही, म्हणजे मी साड्या जास्त नेसत नाही. कधीतरी नेसले तरी पण मी लगेच एक दोन तासासाठी नेसते आणि मग परत आहे आपलं गाऊन, नाहीतर नाईट ड्रेस आणि टी शर्ट पॅन्ट असं घालून टाकते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नसतील, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडत नाही किंवा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडतं, मी काय माझ्या व्हिडिओमध्ये चेंज केलं पाहिजे, मला हे सर्व तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला माझे रोज जर ब्लॉग बघायला आवडत असतील तर मला कमेंट्स करून सांगा. मी रोज एक तरी ब्लॉग तुमच्यासाठी बनवत जाईल, वेळ काढून, म्हणजे तुमच्यासाठी माझ्यासाठी पण बनवत जाईल. आणि माझं इंस्टाग्राम चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर मला फॉलो करा. स्नेहा ब्युटी रुटीन माझं स्नेहा ब्युटी फिफ्टीन म्हणून माझं इन्स्टाचं अकाउंट आहे, तर तुम्ही तिथे पण मला नक्की फॉलो करा. आणि प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. तर माझे आज सर्व काम झालेले आहेत आणि बारा वाजता मला सावीला यायला स्कूलमध्ये जायचं आहे. कामं तर सर्व झाले आहेत, आंघोळ बी झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. पण सकाळी मी जो हा कपड्याचा ढीग जो टाकलेला आहे माझ्या बेडवरती, हे तुम्ही बघू शकता, हे बघा हा कपड्याचा ढीग, ते मी अजून त्याच्या घड्या केलेल्या नाही आहे ते. चला तरी माझ्या मिस्टरांचं टी शर्ट आहे पहिल्यांदा इथनं चालू करते माझ्या मिस्टरांच्या टी शर्टपासनं, कारण की घा घरातली कामं आवरायला वेळ एवढं पुरत नाही, कारण की बारा वाजेपर्यंत माझे काम काही आवरत नाही, कारण की बाराचा टायमिंग सावीचा आहे, तर मला सावीला बारा वाजता घ्यायला जावंच लागतं स्कूलमध्ये.
तिचं तर असतंच की मम्मा तू लवकरच मला घ्यायला येत जा म्हणून. तर आहे अजून टाईम, अजून पावणे बारा पण नाही झाले. तर म्हटलं काम करता करता एखादा ब्लॉग बनवून टाकावा. तर संक्रांत पण जवळ आली आहे, बुधवारी मकर संक्रांती आहे. तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळगुळ तर नाही आता माझ्याकडे द्यायला, पण संक्रांतीच्या दिवशी मी तिळगुळ घेऊन येईन तुमच्यासाठी नक्की. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, कडू कडू बोलू नका. सर्वांसोबत छान राहावा, असंच गोड गोड. पुन्हा एकदा संक्रांतीच्या शुभेच्छा. मग यूट्यूबला माझ्या यू माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर खूप कमी आहेत, कारण की इन्स्टाला माझे फॉलोअर्स भरपूर आहेत, पण ते मला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यांना काय प्रॉब्लेम आहे बरं? म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ वगैरे आवडत नाहीत का? ब्लॉग आवडत नाहीत का माझे यूट्यूब चॅनलचे? प्लीज तुम्हाला जर काही वाटत असेल माझ्या व्हिडिओमध्ये मी काही चेंज करावा किंवा काय, तर तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये फॉलो करून सांगा, सॉरी कमेंट्स करून सांगा. माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंट्स करून सांगा, म्हणजे मी तसं चेंज करेल माझ्या व्हिडिओमध्ये. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे मला तुम्हाला तुम्हाला लोकांना सर्वांना हे सांगायचं आहे की ना मला एडिटिंग वगैरे काही येत नाही बरं का व्हिडिओची एवढी. जसा असेल तसा व्हिडिओ बनव ब्लॉग बनवते आणि यूट्यूब चॅनलवरती सोडून देते. ज्यांना आवडतात ते लाईक करतात, कमेंट्स पण करतात. मला कुणी वाईट कमेंट आतापर्यंत केलेली नाही आहे यूट्यूबला की व्हिडिओ चांगले नसतात वगैरे, ब्लॉग वगैरे चांगले नसतात म्हणून. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, तुम्हाला काय वाटलं तर नक्की मला सांगा कमेंट्स करून, पण वाईट कमेंट्स करू नका, वाईट कमेंट करू नका प्लीज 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 प्लीज. मग संक्रांतीचा काय प्लॅन आहे तुम्हा सर्वांचा? बायकांना साड्या वगैरे घेतल्या की नाही? माझ्या मिस्टरांनी ते घेतली मला साडी मस्त, ब्लाऊज पण टाकला मी स्टिचिंगला. बघू आज नाही तर उद्या मी घेऊनच येईल. संक्रांतीच्या साडीचा पण मी व्हिडिओ बनवेल, पण संक्रांत झाल्यावर बनवेल की संक्रांतीच्या आधी बनवेल माहीत नाही, पण बनवेल. तर तुम्हाला जर वाटत असेल की मी संक्रांतीच्या साडीचा ब्लॉग बनवावा की माझी साडी कशी आहे, कुठली साडी नेसणार आहे, त्याच्यावरचा ब्लाऊज मी कसा स्टिच केला आहे, तुम्हाला जर वाटत असेल की मी संक्रांतीच्या साडीवरती एखादा ब्लॉग बनवावा तर मला ते पण कमेंट्समध्ये करून कमेंट करून सांगा की ब्लॉग बनव म्हणून, मी तुमच्यासाठी तो ब्लॉग बनवेल. तर माझा आजचा लुक जर तुम्हाला आवडला असेल आणि माझा व्हिडिओ बी तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, have a nice day.